15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन. या परमपवित्र दिवसाच्या निमित्तानं श्री अमोल तपासे यांनी लिहिलेला स्वजागरण स्वतंत्रतेचे या शीर्षकाचा लेख शिरीष घारे यांच्या प्रभावशाली आवाजात Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलवरून प्रसारित होत आहे. हा लेख आवडल्यास शेअरचं बटण वापरून आपण हा व्हिडिओ इतरांना पाठवावा ही सादर सप्रेम विनंती. धन्यवाद.
गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार. अन वज्राचे छातीवरती घ्या झेलून प्रहार. गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार. खळखळू द्या या अदय शृंखला हाता पायात, पोलादाची कायतमा मरणाच्या दारात. सर्पानो उद्दाम आवळा कसुनिया पाश, पिचेल मनगट परी उरातील अभंग आवेश. तडिता घाते कोसळेल का तारांचा संभार, कधीही तारांचा संभार. गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार. गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार.
कवी कुसुमाग्रजांनी स्वातंत्र्याच्या क्रांतीचे सुंदर शब्दात चित्रण केलेले आहे. त्यातून राष्ट्रासाठी क्रांतिकार्याचा रोमांच उभा होतो. आपल्या भारतवर्षाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक महापुरुषांनी आपल्या ओजस्वी वाणीतून, लेखनातून, स्वकृतीतून आपल्या मातृभूमीच्या स्वतत्वाचे जागरण केलेले आहे. त्यातूनच भारताच्या स्वातंत्र्याच्या क्रांतीने जन्म घेतला आहे. मातृभूमीवर अनेक परकीय आक्रमणे झाली, पण हे राष्ट्र लयास गेले नाही. परमपवित्र भारतभूमी अजरामर चिरंतन आहे. संत ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम, रामदास अनेक संत सज्जनांनी स्वातंत्र्यासाठी जनजागरण भक्तिमय मार्गाने केले आहे. राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी महिषासुरमर्दिनी तुळजापूर वासिनी भवानी मातेची भक्तिभावाने साधना केली.
इसवी सन 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य समरामध्ये श्रीमंत नानासाहेब पेशवे, तात्या टोपे, कुंवरसिंह, राणी लक्ष्मीबाई अनेक विभूतींनी स्वातंत्र्याचे यज्ञकुंड पेटविले. ते सतत 90 वर्षे प्रज्वलित राहिले. स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात अनेक अबालवृद्ध, महिला, पुरुष, सुशिक्षित, क्रांतिकारी सर्वांनी त्यात यथाशक्ती प्राणाच्या समिधा अर्पण केल्या. कवींनी स्वातंत्र्याची गाणी म्हटली, नाटककारांनी आणि कादंबरीकारांनी स्वातंत्र्याची महती सांगणारी नाटके रचली आणि कादंबरी लिहिली. शेकडो वीर फासावर लटकले, हजारो वीर तुरुंगात गेले. सर्व प्रकारच्या हाल अपेष्टा सहन करून आपल्या भारत मातेची अनन्य भावे सेवा केली. अशा या स्वातंत्र्य देवीचे वर्णन करताना स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात,
हे अधम रक्तरंजिते, हे अधम रक्तरंजिते सुजन पूजिते, हे अधम रक्तरंजिते सुजन पूजिते, श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते. तुझसाठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण, तुझ सकल चराचर शरण चराचर शरण, श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते. जयोस्तुते जयोस्तुते श्री महामंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे, वन्दे वन्दे वन्दे.
अनेक क्रांतीवीरांनी मिळालेला मानव जन्म राष्ट्रासाठी अर्पिला, आपला सुखी संसार त्यागला, रात्रंदिवस फक्त आणि फक्त देशाचाच विचार केला. ज्यांनी परकीय म्लेच्छांच्या पायावरच घाव घालून त्यांना मातीत मिळवण्यासाठी महत्वाची भूमिका बजावली, भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आपल्या भारतवर्षावर जेव्हा परकीयांची एका मागोमाग अनेक आक्रमणे झाली आणि परकीय सत्ता दिल्लीत सत्ताधीश झाली, तेव्हा भारतीयांचा पराक्रम लोप पावला. आपापसात वैमनस्य वाढले. चांगल्या वाईटांचा विवेकही नाहीसा झाला आणि सगळ्या गुणांची माती झाली.
आम्ही गुलाम आहोत, आम्ही दुर्बल आहोत, आम्ही फक्त सेवेचे अधिकारी, राज्य करावे तर परकीयांनीच, असा भाव सगळीकडे उत्पन्न झाला. त्याचा परिणाम असा झाला की धर्मसंस्कृती, विद्या, कला, पराक्रम, युद्ध कौशल्य, राजनीती चातुर्य आदी सर्व विषयात पराकोटीचा निम्नस्त्र असलेल्या परकीयांनी आपल्या देशात शेकडो वर्षे राज्य केले. भारतीच्या उन्नतीचा प्रबुद्ध मार्ग आम्ही हरवून बसलो. आज परकीयांच्या गुलामीतून बंधनमुक्त झालो म्हणजे स्वातंत्र्य नव्हे. भारताच्या स्वातंत्र्यानंतर ही पाश्चात्य विचारांच्या गुलामीचे मानसिकतेचे भूत मात्र तसेच बसून राहिले. परकीय इंग्रज भारताच्या समोरच्या दरवाजातून गेले आणि मागच्या दरवाजातून विदेशी कंपन्यांची भरमार देशात होऊ लागली. त्याला कारणीभूत होती ती आपली इंग्रजाळलेली परकीय गुलामीची मानसिकता. ही गुलामीची मानसिकता भारतीयांनी झुगारून टाकावी यासाठी आधी आम्हाला आमच्या स्वची ओळख करून घ्यावी लागेल. मी कोण आहे हे जेव्हा मनुष्य विसरतो तेव्हा त्याच्या हातून भयानक चुका होतात. मी कोण आहे हे रावण विसरला म्हणूनच त्याने सीतेचे अपहरण केले. स्वत्वाचा विसर पडल्यामुळे महारथी अर्जुन शस्त्रे टाकून रणभूमी सोडण्यास प्रवृत्त झाला. याच एका कारणामुळे जयचंदाने मोहम्मद घोरीला मदत केली आणि अत्यंत कर्तबगार मिर्झा राजा जयसिंग औरंगजेबाचा एकनिष्ठ सेवक बनला. त्यामुळे मोगलांचे साम्राज्य वणव्यासारखे पसरले होते. छत्रपती शिवरायांनी स्वधर्म ओळखला होता, स्वतत्वाची नित्यनेमाने पूजा केली होती. म्हणूनच महाराजांनी स्वधर्म स्वातंत्र्याची ज्योत मावळ्यामध्ये पेटविली होती. आपल्या राष्ट्राचे स्वतंत्र चिरंतन ठेवायचे असेल तर आपल्यात स्वजागरण झाले पाहिजे. अगदी प्रारंभापासून आमच्या येथे स्वतंत्रतेची उपासना आणि जोपासना झाली पाहिजे. आमचा स्वधर्म, आमची प्राचीन संस्कृती, आमचा जाज्वल्य इतिहास, आमचे ग्रंथ, ज्ञान विज्ञान संपदा, स्वभाषा, स्वदेशी, स्वाक्षरी, वेशभूषा, पाककृती, आपल्या सर्व गोष्टींच्या स्वचे जागरण आम्ही पाहिले पाहिजे आणि स्वच्या पोषणाकरता त्या सर्वांचा उपयोग केलाच पाहिजे. आमच्या अंतःकरणात स्वचे जागरण ही स्वातंत्र्य देवीची उपासना आहे. स्व हा आमच्या संस्कृतीचा गाभा आहे. स्व आमचे अमरत्वाचे अधिष्ठान आहे. म्हणूनच स्वची प्राप्ती हेच आमचे ध्येय आहे. आमच्या जीवन विकासाचा प्रारंभ स्वपासून होतो आणि अंतही तेथेच होतो.
जेव्हा आम्ही स्वपासून वेगळे होतो तिथे परतंत्राच्या प्रक्रियेला सुरुवात होते. म्हणूनच स्वचे जागरण आपल्या राष्ट्राच्या स्वातंत्र्याकरिता मूलभूत आहे. आपण जर भारतीय मूल तत्वापासून मागे गेलो तर 3 पिढ्यात आमचे अस्तित्व संपून जाईल. घोर गुलामीच्या काळातही आम्ही आपला स्वधर्म आणि संस्कृतीचा प्रकाश प्रज्वलित ठेवला आहे. आज अनेक परकीय शक्ती देशाच्या स्वतत्वावर आघात करण्यासाठी सरसावल्या आहेत. धर्मांतरण, जिहाद, आत्मविस्मृती यासारख्या काळ्या ढगांमुळे देशाचे क्षितिज काळवंडले आहे. अशावेळी मला काय त्याचे या स्वार्थी मानसिकतेतून समाजाला बाहेर काढण्यासाठी राष्ट्रप्रेमी युवकांनी देशकार्यासाठी पुढे येऊन विधायक कार्याची गरज आहे. या राष्ट्राची हानी दुर्जनांच्या दुष्टतेमुळे झाली, त्याहून अधिक ती सज्जनांच्या निष्क्रियतेमुळे झाली. सज्जन शक्तीला संघटित आणि सक्रिय होण्यासाठीच्या प्रेरक शक्तीचे नाव आहे भारताच्या स्वतत्वाचे जागरण. आपल्या दैनंदिन व्यवहारिक जीवनात स्वतत्वाचे जागरण समाज जीवनात आचरणात आणूया. विश्वातील प्रत्येक राष्ट्राचे ध्येय निर्धारित असते. आपल्याला वैभवशाली जागृत भारत निर्माण करायचा आहे. प्रत्येक भारतीयांची मनात माझा भारत भावनेचे जागरण करण्याची आवश्यकता आहे. देशाला परमवैभव प्राप्त कार्यासाठी समस्त युवकांनी झोकून दिले पाहिजे. आपण एकात्मतेच्या भावनेने धर्म, जीवनाची विशुद्धता आणि अंतिम सत्याची अनुभूती भारतीय शिक्षण पद्धतीच्या आधारावर भारतवर्षाला शक्तिशाली, आत्मनिर्भर आणि सुसंघटित करूया.
मित्रांनो, सरतेशेवटी एक विनंती आहे की हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत आणि नातेवाईकांपर्यंत पोहोचवा. माझा उत्साह जर आपल्याला वाढवायचा असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन अग्रक्रमाने मिळवायची इच्छा असेल तर बेल आयकॉन आपण अवश्य प्रेस करा ही विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.